सातवी ब ची विद्यार्थिनी श्यामची आई या कथामालेतील सातवी कथा सांगणार आहे, जिचं नाव आहे पत्रावळ. कोकणात अजूनही बऱ्याच घरात पत्रावळीवर जेवणाची पद्धत आहे, त्यामुळे काहीच खर्च येत नाही. दुसरा फायदा, ताटं घासण्याचा त्रास वाचतो. पत्रावळी फेकल्या की गुरं खातात. माझ्या वडिलांना पत्रावळीवर जेवायला फार आवडायचं. रोज सकाळी ते फिरून येताना फुलं पानं आणत. मग प्रत्येकजण आपापली पत्रावळ लावी. आपण लावलेली पत्रावळ ही सर्वांनी जेवण्यासाठी वापरायची. आमच्या घरी नियम होता, पण मला पत्रावळ लावता येत नसे. द्रोण म्हणजेच पानाची वाटी तर मुळीच जमत नसे. शेवटी एके दिवशी आई रागावली, म्हणाली, अरे श्याम, आज तू पत्रावळ लावायला शिक, नाहीतर जेवायला मिळणार नाही. मीही ताठ होतो, म्हणालो, मला येत नाही. माझी बहीण अक्का माहेरी आली होती, ती खूप छान पत्रावळ लावायची. ती म्हणाली, ए मी तुला शिकवते, पण मी नमलो नाही. रागानं म्हणालो, मला नको तू शिकवायला, जा. आणि मी पत्रावळ लावली नाही व आईनं माझं पान मांडलं नाही. रागानं ओसरीवर जाऊन बसलो. थोडा वेळ गेला. माझ्या पोटात भूक लागली होती. जेवण घराकडे पाहत होतो. तेवढ्यात आई आली, म्हणाली, तेवढ्यात अक्का आली, म्हणाली, अरे मी उद्या सासरी गेले म्हणजे थोडीच येणार समजायला, उठ, हवं तर 3 पानाचे ठिगोळ लाव. अक्काच्या या शब्दांनी मी विरघळलो आणि 3 पानं घेऊन त्यांना एक चोय म्हणजे खराट्याच्या काडीची टाचणी लावली. आधारासाठी एक मोठं पान घेतलं आणि जेवायला गेलो. मी रागानं भरभर जेवत होतो, त्यामुळे ती चोय निघाली व घशात अडकली. टाके अडकतात घशात, तरी म्हणे पत्रावळ लाव. मी रडत म्हणालो, पण आई ठाम होती. म्हणाली, ते काही नाही, चांगली पत्रावळ येईपर्यंत असंच होणार. मग मात्र मी हरलो आणि दुसऱ्या दिवसापासून पत्रावळ लावण्याचा निश्चय केला. वडिलाच्या मदतीनं उत्तम द्रोण पत्रावळ लावण्यास शिकलो. साऱ्यांनी माझं कौतुक केलं. आई म्हणाली, देवानं ज्याला हातपाय दिले आहेत त्याला सारं काही करता येतं, मनात मात्र हवं. आणि तिनं खाऊ म्हणून मला जर्दाळू दिला. तो मला अमृताहूनही गोड वाटला, कारण गोडी वस्तूत नसून केलेल्या श्रमात असते. आपणही असेच मनापासून श्रम करूया. धन्यवाद.